अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
मग आम्ही पुढे त्याच्यामध्ये शासनाच्या जी आर प्रमाणे काम करू. तर शासनाचा जी आर जो हा उणे प्राधिकार minus budgeting charge G R आहे, त्याच्यामध्ये जी प्रस्तावना आहे ती मी तुम्हाला एकदा वाचून दाखवतो. राज्यात अचानक उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये पंचनामे होऊन त्याबाबतचे प्रस्ताव प्राप्त झाल्याच्या नंतर बाधितांना मदत मदत त्वरित करण्यासाठी बराच कालावधी जातो. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे मनुष्यहानी झाल्यास किंवा बावीस पंचेचाळीस जो हेड आहे आपला त्याच्यामध्ये त्वरित पैसे द्यावे उणे पद्धतीने, अशा पद्धतीचे याच्यामध्ये वाक्य आहे. याच्या बाबतीमध्ये कालावधी बराच जातो, त्यात लोकांचं जे नुकसान झालेलं असतं त्यांना वेळेवर पैसे मिळत नाहीत. उणे प्राधिकार करून देखील ते पैसे वेळेवर जर मिळत नसतील तर या जी आरच्या पाठीमागची सरकारची भूमिका ही खचते असं तुम्हाला वाटत नाही का?
आणि आपण आता प्रत्येकाला जे आहे, प्रत्येक गावनिहाय आपण आपले तलाठी, मंडळाधिकारी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावनिहाय वाटून दिलेले आहे. सध्या ते फील्डवर आहे. त्यांच्याकडून एकत्रित माहिती गोळा करून एकदाच आपण सगळ्यांना वाटप करणार आहोत.
काय मान्य आहे का सगळ्यांना? आहे का तसं काही चालू आहे? आता मुळातच जे काही आम्हाला तहसीलदार महोदयांकडच्या प्रेस कॉन्फरन्समधून कळतंय, आमदारांच्या प्रेस कॉन्फरन्समधून कळतंय, पालकमंत्री महोदयांच्या प्रेस कॉन्फरन्समधून कळतंय, ते असं कळतंय की शासनाला ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी आम्ही करणार आहोत. शासनाकडून रक्कम आम्हाला मिळावी, जास्तीत जास्त.